कसगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्र चे दुरुस्तीचे काम सुरू असल्याने रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. त्यासाठी तात्पुरते रुग्ण तपासणी कक्ष, गोळ्या औषधांचे कक्ष, इतर उपचार करण्यासाठी तात्पुरते पर्यायी कक्ष उपलब्ध करावा अशी कसगाव येथील नागरिकांनी मागणी केली आहे. संबंधित ठेकेदाराने दवाखान्याचे सर्व कक्ष तोडफोड करून ठेवल्याने रुग्णांची मोठी गैरसोय झाली आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने साथीच्या रोगाच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने डेंग्यू, मलेरियासारखे आजारांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे दवाखान्यात रुग्णांची संख्या देखील वाढली आहे. परिसरातील रुग्णांना वेळेवर उपचार होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संबंधित ठेकेदाराने लवकरात लवकर काम करून कामात दिरंगाई करू नये. रुग्णांना वेळेवर उपचार मिळावा यासाठी पर्यायी तपासणी कक्ष व इतर कक्ष उपलब्ध करून द्यावे अशी मागणी परिसरातून होत आहे.
महत्त्वाचा विषय एकच येतो इथे की अ, आमचं पा प्राथमिक आरोग्य केंद्र फार मोठं असल्यामुळे पेशंटांची आवजाव जास्त असते, ओ पी डी जास्त असते आणि काहीतरी नवीन सुधारण्याचं दवाखान्याचं काम चालू असताना त्या ठेकेदाराने योग्य वेळेवर काम पूर्ण न करता पेशंट लोकांना फार त्रास होतोय. तर त्या प- ठेकेदारांनी हे काम लवकरात लवकर करण्यात यावं ही सर्व ग्रामस्थांनी व पेशंटांची अ, हे स- सगळ्यांचं मत आहे की लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, असुविधा होते. म्हणजे अजून परत महत्त्वाचा विषय असा की पावसाळा असल्यामुळे साथीचे आजार गावात जास्त असल्यामुळे अ, डेंग्यू किंवा फ्लू वगैरे, मलेरिया असे काही आजार जास्त उद्भवत आहेत. त्याच्यामुळे सगळ्या टीमने व्यवस्थित लक्ष देऊन त्या आजारावर व्यवस्थित लक्ष देण्यात यावे अशी ग्रामस्थांची मागणी.